भारतातील semi high speed train Vande Bharat सर्वाधिक लोकप्रिय गाडी ठरते. कमी वेळेत आरामदायी प्रवास होत असल्यामुळे अनेक जण वंदे भारतमधून प्रवास करण्यास प्राधान्य देत असतात. मात्र या गाडीवर दगडफेकीच्या घटना अधूनमधून होतच असतात. आता हिमाचल प्रदेशातील अंबा अंदौरा येथील नवी दिल्लीला जाणाऱ्या वंदे भारत ट्रेनवर उना येथील बसल येथे अज्ञातांनी दगडफेक केली. रेल्वेच्या डब्यावर दगडफेकीमुळे दोन डब्याच्या काचा फुटल्या. सुदैवाने या घटनेत कुणालाही दुखापत झालेली नाही. लोको पायलटनुसार मिळालेल्या माहितीनुसार सी आर पी एफच्या उना रेल्वे पोलिसांनी रेल्वे पथके बसल येथे पोहोचली आणि स्थानिक लोकांची चौकशी सुरू केली. मिळालेल्या माहितीनुसार आठवड्यातून सहा दिवस चालणारी vande bharat ही गाडी शनिवारी दुपारी एक वाजता अंबदौरावरून दिल्लीला निघाली. अठरा किलोमीटरचा प्रवास करून गाडी बसल येथे पोहोचली तेव्हा अज्ञातांनी दगडफेक केली. यानंतर लोको पायलटने या प्रकरणाची माहिती अंबाला विभागाला कळताच C R P F Una railway पोलिसांनी तातडीने बसल गाठले. दोन्ही पथकांनी बसल येथील स्थानिकांची चौकशी केली असता आसपासच्या गावांमध्ये जाऊन अनोळखी व्यक्तीचा शोध देखील घेतला, मात्र यश मिळू शकले नाही. रेल्वे पोलीस या प्रकरणाबाबत पूर्णपणे गंभीर असून दगडफेकीमागील कारण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. उना येथील रेल्वे चौकीचे प्रभारी मोहिंद्र सिंग यांनी सांगितले की वंदे भारत ट्रेनवर दगडफेक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर बसल येथे पोहोचल्यानंतर स्थानिक लोकांची चौकशी करण्यात आली. रेल्वे पोलिसांव्यतिरिक्त सी आर पी एफ टीमचाही त्यांच्यासोबत सहभाग असल्याचं सांगितले. असे करणाऱ्यांना लवकरच अटक करण्यात येईल. मात्र हे असं करण्यामागे नेमकं स्थानिकांचं किंवा लोकांचं कारण काय हे अद्याप समोर आलेलं नाहीये.